अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर आता आहे श्रावण महिना. तर श्रावण महिन्यात प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा असतो. असं म्हणतात की पूर्ण श्रावण महिना हा पवित्र मानला जातो. तर त्या श्रावण महिन्यात काही सेवा करायच्या, काही करू नये हे आज आपण पाहणार आहोत. तर श्रावण महिन्यात सोमवारी स्त्रियांनी केस धुवू नये असं म्हटलं जातं. तर ते का म्हटलं जातं, त्याचं कारण काय बरं? श्रावणात असे कोणकोणते वार आहेत ज्या दिवशी आपण केस धुवू नये आणि कोणते वार असे आहेत ज्या दिवशी आपण केस धुतली पाहिजे, ते आज आपण पाहूया. तर श्रावण महिन्यात सर्व वार हे महत्त्वाचे आहेत. प्रत्येक वाराला महत्त्व आहे. संपूर्ण श्रावण महिना हा पुण्यसंचनाचा मानला जातो. वेगवेगळे व्रतवैकल्य, उपवास, सण हे सर्व श्रावण महिन्यात येतात. श्रावण महिन्याची सुरुवात वेगवेगळे व्रत वैकल्य यांनी सुरू होते. सुरू झाल्यानंतर या महिन्यात स्त्रियांची लगबग, खरेदी जोरात होते. कारण नागपंचमी झालं, रक्षाबंधन झालं, हे सण ह्याच महिन्यात येतात. त्यामुळे ह्या महिन्यात स्त्रिया खूप उत्साही असतात आणि खरेदी करण्याच्या मागं लागतात. श्रावण महिन्यात केस धुवू नये असे का म्हटले जातं? श्रावणातल्या सोमवारी केस धुतल्याने आर्थिक भार वाढतो, म्हणजे कुटुंबावर त्यांचा आर्थिक बोजा वाढतो असं म्हणतात. पैशाच्या संबंधित आर्थिक परिस्थिती खालावते. म्हणजे काय, तर श्रावण महिन्यात केस धुतल्याने आपल्या कुटुंबाची आर्थिक प्रगती होत नाही. पैशाच्या संबंधित ज्या काही गोष्टी असतात ते पूर्ण होत नाहीत, म्हणून श्रावण महिन्यात सोमवारी केस धुवू नये असे म्हणतात. तसेच गुरुवारी पण केस धुतल्याने कुंडलीत दोष निर्माण होतो. बुधवारी केस धुतल्याने आपल्या भावाला कर्जबाजारीपणा येतो. त्यामुळे तुम्ही सोमवार, गुरुवार आणि बुधवार या दिवशी केस धुवू नये. तर अशी मान्यता का बरं आहे? तुम्हाला प्रश्न पडला असेल की असं थोडं असतं, कारण आपण तर ते स्वच्छतेसाठी करतो. तर हे असंच आहे, कारण शास्त्रात ह्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळं तुम्ही ह्या तीन दिवशी तरी केस धुवू नये. मग केस कधी धुवायची बरं? तर केस मंगळवार, शुक्रवार, बुधवार या दिवशी तुम्ही केस धुवू शकता. मंगळवार आणि शुक्रवार हे देवीचे वार आहेत, त्यामुळं आपल्याला माता लक्ष्मी प्रसन्न होते, म्हणून मंगळवार आणि शुक्रवार आणि बुधवार या दिवशी तुम्ही केस धुवा. तसेच रविवारीही केस धुतले तरीही चालेल. तुम्हाला तशीही रविवारी सुट्टी असते, त्यामुळे तुम्ही रविवारी पण केस धुवू शकता. तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की सोमवार, बुधवार, गुरुवार जर तुम्हाला उपवास असला तर काय करायचे? तुम्हाला उपवास असला, काही जरी असलं तरी तुम्ही त्या दिवशी केस धुवायची नाही, कारण हे शास्त्रात अमान्य आहे. त्यामुळे त्या दिवशी तुम्ही केस धुवू नये. जर तुम्हाला मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तर तो तुम्ही अपवाद असा धरू शकता, परंतु सोमवारी तुम्ही केस धुवू नये. सोमवार हा महादेवाला समर्पित असतो. त्या दिवशी उठल्यापासून झोपेपर्यंत तुम्ही महादेवाची उपासना करायची असते. आपले मन हे ईश्वरचरणी अर्पण करायचे असते, हे त्या मागचं कारण आहे. आता तुम्ही म्हणाल की सर्व नियम स्त्रियांनाच का?
तर नियम, अटी, बंधनं आल्यावर स्त्रिया ह्या जाचक वाटतात, परंतु ह्या गोष्टी शास्त्रात दिल्या आहेत. या गोष्टीवर स्त्रियांनी विचार करावा, कारण याचा फायदा पण त्यांना होतो आणि त्यांच्या कुटुंबाला होतो. म्हणून हे सर्व व्रतवैकल्य, उपवास हे स्त्रियांसाठी ठेवले आहेत. तर स्त्री ही काय आहे? स्त्री ही कुटुंबाचा पाय आहे असं म्हणतात. स्त्री ही कुटुंबाचे आपल्या रक्षण करते. स्त्री ही दोन्ही घरांचे हित करते. प्रत्येक स्त्री आत्मीयतेने आपलं घर सांभाळते. प्रेमानं ती आपल्या घराचं मनपर मतपर परिवर्तन करते. स्त्रीमध्ये समाजात बदल घडवण्याची ताकद असते. म्हणूनच अनेक व्रत, उपवास, नियम हे स्त्रियांनी करायचे शास्त्रात सांगितले आहे. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी नक्कीच पाळा. स्त्रियांमध्ये त्यांची क्षमता असते, त्यामुळं ते सगळं सर्व व्रतवैकल्य स्त्रियांसाठी असतात. केस धुणे हे स्वच्छतेचा भाग आहे. तसेच केस हे रवी, मंगळ, शुक्र या दिवशी तुम्ही धुतले पाहिजे. तर पुरुषांचे केस कसं कमी असतात, त्यामुळं पुरुषांनी रोज धुतले तरीही चालतील, परंतु स्त्रियांचे केसही लांब असतात, त्यामुळं काय होतं, त्यांची वाढ खुंटते. केस धुतल्या रोज केस धुतल्यामुळं केस गळतात. त्यामुळं हे शास्त्राने हे वार दिलेले आहेत, त्या वारानुसार तुम्ही केस धुतली तरीही चालेल. तर त्या म्हणतील सगळे नियम हे आमच्यासाठीच का? तर ह्या त्या हे त्यामागचं कारण आहे. कारण सर्व स्त्री ही मोठ्या श्रद्धेने, भावनेनं आपले हे व्रत वैकल्य करीत असते. आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या घरासाठी ती झटत असते. म्हणून हे व्रतवैकल्य त्यांच्यासाठी असतात. तसेच तिच्या केसाची निगा राखण्यासाठी आणि तिचे आरोग्य राखण्यासाठीही हे व्रतवैकल्य शास्त्रात केलेले आहेत. श्रावण सोमवार, शिवामोठ, इतर व्रत हे पूर्ण आणि श्रद्धेने करावे. त्यामुळे हे काहीतरी आपण ठरवलेले असतात. त्यामुळे तुम्ही काय करायचं, आपण ज्या दिवशी उपवास असेल त्या दिवशी सर्व सर्व वेळ आपला पूजनात आणि श्रद्धेत घालवावा असं त्यामागचं कारण आहे. त्यामुळे तुम्ही ज्या दिवशी तुम्हाला व्रतवैकल्य असतील, उपवास असतील, त्या दिवशी तुम्ही देवाचं नामस्मरण करण्यात तुमचा वेळ घालवावा. नाहीतर काय होतं, आपलं केस विंचरायचं, गाळायचं, त्याच्यामुळे तो पूर्ण वेळ आपला नटण्यात आणि ह्याच्यात जातो. त्यामुळं हे त्यामागचं शास्त्रीय कारणही असू शकतं. त्यामुळे तुम्ही देवाच्या नामस्मरणात आपला वेळ घालवा आणि आपल्या कुटुंबाला आणि आपल्या घराला देवाचा आशीर्वाद मिळवून घ्या. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.